या शेतकऱ्यांना कर्जमाफी करा करा आपण सगळ्यांना एकमताने करू निर्णय. अजून स्कोप आहे म्हणालात तुम्ही परवा, करा ना शेतकऱ्यांचं कर्जमाफ. जसं तेलंगणाने केलं कर्जमाफ तसं शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करा ना, आपल्याला अडचण नाही. लाडली बहीणमध्ये तुम्ही काय फायदा देणार नाही देणार त्याचं आता बहिणा त्या रस्त्यावर लाईनमध्येच लागलेले आहेत, त्यांची लूट काय होते तेही आपण पाहतोय, काय होईल तो आपण पाहू. पण मला शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करणं हा हे सुद्धा सुद्धा धोरण आपण करावं. आणि मला तुमच्याकडून अपेक्षा होत्या, इथं आपण अर्थमंत्री बसले आहेत, राज्याचे दुसरे म्हणजे दोन उपमुख्यमंत्री बसले, आपण बसलेले आहात. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे ही आर्त हाक या सभागृहाच्या माध्यमातून आपण सरकार मायबापला मी या ठिकाणी करतोय. आणि मला विश्वास आहे की आपल्यासारखे दाते लोक इथं बसलेले आहेत सरकारमध्ये, त्यामुळे आपण शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ कराल. आणि पीक विम्याच्या बाबतचं तुम्ही सांगतो की अजूनही शेतकऱ्यांसाठी ही योजना सुलभतेची नाही, शेतकऱ्यांची लूट होते. एक रुपयाचा विमा तुम्ही काही आपलं करा, पण आखरी शेतकऱ्यांचेच पैसे आपण त्या विमा कंपन्याला देतो, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. यावर्षी किती पैसे आपण शेतकऱ्यांना विमा कंपन्याला दिलेत आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपण शेतकऱ्यांना किती मोबदला भेटून दिला, तर पाहिलं तर विमा कंपन्याच फायद्यात आहे, शेतकरी नाही. तुमच्याच मराठवाड्यामध्ये, तुमच्याच जिल्ह्यामध्ये सगळे पिकं बागा वाळून गेल्यात, आपण दिले किती पैसे?